महायुतीमध्ये प्रचंड अंतर्गत संघर्ष, ओढाओढी सुरू, बाळासाहेब थोरात. नितेश राणे यांच्या वक्तव्याला चॅनलवाल्यांनी प्रसिद्धी देऊ नये. सार्वजनिक जीवनामध्ये किती खालच्या पातळीवर बोलावे याला काही पद्धत असते. त्यांनी तर फार खालचं टोक गाठलंय. या पद्धतीनं राजकारण करण्याचा विरोध सर्वांनी केला पाहिजे. महायुतीमध्ये प्रचंड अंतर्गत संघर्ष सुरू आहे, ओढाओढी सुरू आहे आणि आता ट्रेन्स काढलेल्या आहेत, त्यामध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जागा वाटप हा तर पुढचा प्रश्न असल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं.
आणि राष्ट्रवादीचे आमदार आणि त्यामुळे मंत्र्यांमध्ये नाराजीचा सूर आहे.
नाही, हे तर खरं आहे की महायुतीमध्ये प्रचंड संघर्ष, अंतर्गत संघर्ष चालू आहे, ओढाओढी चालू आहे. निर्णय आता जे टेंडर्स चालले त्याच्यामध्ये मोठे प्रश्न निर्माण होत आहेत. जागा वाटप हा तर पुढचा प्रश्न राहिला, पण आताच अनेक फाईल्सच्या बाबतीत गोंधळ जो चालला आहे तर तो टेंडरच्या ओढाओढीमध्ये चाललेला आहे, वाटे वाटे करण्यावरून चाललेला आहे, त्याच्यातून कदाचित त्या फाईल थांबल्या असतील.
नितेश SANGLI च्या सभेत नितेश राणे यांनी पोलिसांना दम भरला की सरकार हे हिंदूंचा आणि गृहमंत्री हे devendrafadnavis आहेत, तुम्ही जर मस्ती कराल तर तुम्हाला अशा जिल्ह्यात पाठवू की ज्या ठिकाणी तुमच्या बायकोचा फोन सुद्धा लागणार नाही.
हो, नाही नाही खरं म्हणजे नितेश राणेंच्या वक्तव्याला आपल्या चॅनलवाल्यांनी अशी प्रसिद्धी देऊ नये खरं म्हणजे, कारण असं आहे की त्या त्याला महत्त्व नसतं. खरं किती खालच्या पातळीला बोलावं सार्वजनिक जीवनामध्ये याला काही पद्धत असते. ही तर खालच्या पातळीच्या पार खालचं टोक त्यांनी गाठलेलं आहे. शेवटी हा देश सर्वांचा आहे, आपल्याला म्हणता येणार नाही की राज्यघटनेचं शपथ घेऊन तुम्ही मंत्री झाले, सरकार बनतंय, आणि ह्या ह्या पद्धतीनं राजकारण करणाऱ्याचा विरोध सर्वांनी केला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.